महाराष्ट्रातील संपूर्ण गोवंश हत्याबंदी कायदा आहे. संपूर्ण देशभरातून लाखो निवेदने गोहत्याबंदीसाठी लोकांनी सरकारकडे पाठवले होते. त्यामुळे लोकांच्या मागणीनुसारच गोवंश हत्याबंदी कायदा महाराष्ट्र सरकारने केलेला आहे. गोवंश हत्याबंदी कायद्याला मंजुरी मिळालेली असून यात कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. असं असतानाही 2 दिवसांपूर्वी जळगाव शहरात गोमांस खरेदी विक्री करणारे व कब्जात ठेवणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली असताना दसरखेड MIDC police ठाणे समोरील मुंबई नागपूर महामार्गावरून पहाटे 3 वाजेपासून 6 वाजेपर्यंत मालवाहू छोटा हत्ती, पिकअप तसेच आयशर इत्यादी वाहनांतून मलकापूर, बुलढाणा, बाळापूर, अकोला येथे कत्तलीसाठी गोवंश प्राण्यांची मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू आहे. यासाठी दसरखेड MIDC police Thane येथे प्रतिवाहन 3000 हप्ता सुरू असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. तोच हप्ता आणि प्रतिवाहन 100 रुपये एंट्री फी ही पुढे कायम आहे. वरणगावकडून मलकापूरकडे जाणारी वाहने मात्र मुक्ताईनगर पोलिसांची काळजीपूर्वक नजर चुकवून आणि महामार्गाचा फायदा घेऊन जात आहेत. तसेच पूर्णाड फाटा, डोलारखेडा फाटा, जुने घोडसगाव मार्गे सुद्धा वाहतूक सुरू आहे. ही वाहने पुढे घोडसगाव येथील महामार्गावर लागतात. पोलीस राऊंड न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.